बबन ज्ञानदेव गारोळे यांचा असंख्य समर्थकासह शिवसेनेत जाहीर प्रवेश. आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली सिद्धेश्वर सर्कलमधील अनेकजण शिवसेनेत दाखल. हिंगोली औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर सर्कलमधील बबन ज्ञानदेव गारोळे यांनी हिंगोली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह येथे दिनांक 26 ऑक्टोबर रविवार रोजी दुपारी 2 वाजेदरम्यान शेकडो समर्थकांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार संतोष बांगर यांनी कार्यकर्त्यांचा पुष्पहार घालून तसेच भगवान गळ्यात घालून पक्षात स्वागत केले. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख राम कदम यांच्यासह सिद्धेश्वर सर्कल, नंदगाव, गांगलवाडी, ढेगस सिद्धेश्वर, सावंगी, मूर्तिजापूर, ढेगस तांडा, वडचुना, दुरचुना, सुकापूर, ब्राह्मणवाडा, सावळी बहिनाराव, दुधाळा, नागझरीसह जिल्हा परिषद सर्कलमधील मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. आगामी निवडणुका अनुषंगाने बबनराव गारोळे यांनी मोठे शक्तीप्रदर्शन करत शिवसेनेत प्रवेश केलाय. सर्कलमधील जनसामान्याचे असलेला त्यांचा संपर्क, प्रेमळ स्वभाव यामुळे ते या भागात सर्व परिचित आहेत. त्यामुळे बबन ज्ञानदेव गारोळे यांची जिल्हा परिषदेसाठी उमेदवारीही निश्चित मानली जात आहे. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.